नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 22 सप्टेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर राहिले 4000 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 261 नग. कमीत कमी दर आलेत 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1100 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर राहिलेत 25 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आलेत 9000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे 1,90,550 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 16 रुपये, सरासरी दर राहिलेत 11 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1900 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 750 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 25,900 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सरासरी दर राहिले 13 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1670 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 28 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. धन्यवाद.